मान्यताप्राप्त ठेकेदारांनाच कामे द्या, आजरा नगरपंचायतीकडे अन्याय निवारण समितीची मागणी. आजरा नगरपंचायतीच्या हद्दीतील रस्ते, गटर्स अशा विविध कामासाठी पालिकेकडे निधी प्राप्त झालाय. या निधीतून करण्यात येणारी सर्व कामं ही शासनमान्य नोंदणीकृत अशा ठेकेदारांना द्यावीत, अशी मागणी आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीमार्फत पालिका प्रशासनाकडे करण्यात आली. मुख्याधिकाऱ्यांनीही या आशयाचं निवेदन समितीने दिलंय. गेल्या 2 वर्षात झालेल्या विकास कामांचा दर्जा निकृष्ट असल्याचं आढळून आल्यानंतर आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीनं नगरपंचायतीच्या कारभाराकडे लक्षवेध केला. त्या 2 वर्षात झालेल्या कामांची आता दुरावस्था झाली आहे. यापूर्वी झालेली विकास कामं ही राजकीय लोकांच्या दबावाखाली ज्यांना विकास कामांचा काही अनुभव नाही अशा ठेकेदारांना देण्यात आली होती. अर्थात वशिलेबाजीमुळे हा कारभार झाल्याचा आरोपही समितीने केला. रस्ता अतिक्रमण लक्षात न घेता संगनमताने गटारी वाकड्या तिकडे बांधलेत. एकूणच विकास कामांचा बट्ट्याबोळ झाल्याचा आरोप समितीने केला. खराब रस्ते आणि सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी सुव्यवस्थित गटारीची व्यवस्था यापूर्वीच्या ठेकेदारांनी केली नाही अशी तक्रार करीत यानंतर विविध विकास कामांचे तुकडे न करता मंजूर अंदाजपत्रकाचे एकत्रित ग्रुप करून कमीत कमी 2 कोटी रुपयेपर्यंतच्या निविदा काढाव्यात. या विकास कामांचे दोष दायित्व कालावधी किमान 5 वर्षाचा असावा, अशी मागणी आजरा रहिवाशी अन्याय निवारण समितीने मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केले. या निवेदनावर अध्यक्ष बामणे भाऊजी, उपाध्यक्ष दिनकर जाधव, सचिव पांडुरंग सावरतकर, YB Chavan, Minin D'Souza, Sanjay Joshi, RB Pandit, Jyotiba Ajgekar, Javed Pathan, Gaurav Deshpande, Santosh Bandivadekar, Raju Vibhute यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकेलदार.